नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर आज या ठिकाणी मित्रांनो ग्रामसेवक भरती प्रश्नपत्रिका आज आपण सोडवणार आहोत. ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. कारण का तर असे सर्व महत्त्वाचे प्रश्न म्हणा किंवा प्रश्नपत्रिका म्हणा, तुम्हाला अगदी दर्जेदार स्वरूपात मी या ठिकाणी सोडून दाखवणार आहेत. तर आजच्या या सेशनमध्ये परीक्षेशी निगडीत तांत्रिक असे महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत आणि ते अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आहेत. बरं विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचे. तर बघूया पहिला प्रश्न. आजचे जे प्रश्न आहे हे आपण वन लाईनर स्वरूपात पाहणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे? हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा 1856, ज्याला आपण XV कायदा म्हणजे कायदा XV 1856 म्हणूनही ओळखले जाते, तर 26 जुलै 1856 रोजी लागू करण्यात आला. लॉर्ड डॅश यांनी पारित केला. बघा, प्रश्न तुमच्या समोर आहे आणि त्याचे चार पर्याय आहे. काय विचारलेलं आहे की हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा 1856चा, ज्याला आपण काय XV कायदा असे म्हणून ओळखलं जातं, तो 26 जुलै 1856 रोजी लागू करण्यात आला. तर तो कायदा कोणी पारित केला असं त्यांनी विचारलेलं आहे. डॅश यांनी पारित केला. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे. बघा, ऑकलँड आहे, त्यानंतर हार्डीज आहे, लॉर्ड कॅनिंग आहे आणि मेटकॅफ आहे. तर या चारीपैकी हा कायदा कोणी पारित केलेला आहे? बघा, काय उत्तर येईल याचं? योग्य उत्तर जे आहे ते मला कमेंटमध्ये कळवत चाला. महत्त्वाचे प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय नंबर सी, 3 नंबरचा पर्याय लॉर्ड कॅनिंग. हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा 1856चा 26 जुलै 1856 रोजी कोणी पारित केला होता? तर लॉर्ड कॅनिंग यांनी पारित केला होता. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. 1%पेक्षा कमी उतार असलेल्या पावसावर आधारित रेगूर माती खालीलपैकी सर्वात स्वस्त आणि सहज हाताळता येण्याजोगी माती ओलावा संवर्धन पद्धती कोणती आहे? 1%पेक्षा कमी उतार असलेल्या पावसावर आधारित सर्वात स्वस्त आणि सहज हाताळता येण्याजोगी माती ओलावा संवर्धन पद्धती कोणती आहे? बघा, चार पद्धती तुमच्या समोर दिलेल्या आहे. सरीवरंब पद्धत, त्यानंतर बेंच टेरेसिंग पद्धत, त्यानंतर मल्चिंग पद्धत आणि त्यानंतर घनदाट लागवड. तर यापैकी कोणती पद्धत उपयोगाची आहे की जिची 1%पेक्षा कमी उतार असलेल्या पावसावर आधारित आहे ती? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय नंबर 3 सी मल्चिंग पद्धत. 1%पेक्षा कमी उतार असलेल्या पावसावर आधारित रेगूर मातीत खालीलपैकी सर्वात स्वस्त आणि सहज हाताळता येण्याजोगी माती ओलावा संवर्धन पद्धती कोणती आहे? तर मल्चिंग आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणते प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेचे घटक आहेत? चार पर्याय तुम्हाला दिलेले: जलसिंचन लाभ कार्यक्रम, हर खेत को पाणी, आदेश क्षेत्र विकास आणि जलव्यवस्थापन आणि चौथा पर्याय प्रतिथेंब अधिक पीक. आता या योजनेमध्ये काय काय येतं? तर त्याचं उत्तर बघा काय दिलेलं आहे. उत्तर दिलेले फक्त 1 आणि 2, 1, 2 आणि 4 फक्त. पर्याय नंबर 3 आहे 1, 2 आणि 3 फक्त आणि वरील सर्व. तर याच्यामध्ये बघा पर्याय वाचा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेली: जलसिंचन लाभ कार्यक्रम, हर खेत को पाणी आणि तीन आहे आदेश क्षेत्र विकास आणि जल व्यवस्थापन. तर त्याचं उत्तर आहे सी नंबरचं 1, 2 आणि 3 फक्त. म्हणजे हे जे 3 दिलेले पहिले 1, 2 आणि 3, हे तीनही त्याचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. शून्य कचरा व्यवस्थापनाबाबत खालीलपैकी कोणते विधान खरे आहे? शून्य कचरा व्यवस्थापनाबाबत खालीलपैकी कोणते विधान खरे आहे? बघा विधान काय काय दिलेले. प्रत्येक प्रकारच्या कचऱ्याचे स्वतंत्र संकलन, त्यानंतर उगमस्थानी कचरा वेगळा करणे, त्यानंतर समुदाय सहभाग आणि वरील सर्व. तर काय आहे? शून्य कचरा व्यवस्थापनाबाबत खालीलपैकी कोणते विधान खरे? शून्य कचरा व्यवस्थापन याबाबत खालीलपैकी कोणतं विधान खरं आहे? तर बघा प्रत्येक प्रकारच्या कचऱ्या स्वतंत्र संकलन, म्हणजे आता आपल्याला माहिती आहे घंटागाडी आल्यानंतर ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करते, म्हणजे प्रत्येक प्रकारच्या कचऱ्याचे स्वतंत्र संकलन, त्यानंतर उगमस्थानी कचरा वेगळा करणे आणि समुदायामध्ये सहभागी होणे. तर याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर 4 डी वरील सर्व. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि जे प्रश्न महत्त्वाचे वाटत असतील त्याला नोट डाऊन करत चला आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये देत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या खताला सेंद्रिय खत म्हणून ओळखले जाते? तुम्हाला पर्याय दिलेले आणि प्रश्न काय केलेला आहे, खालीलपैकी कोणत्या खताला सेंद्रिय खत म्हणून ओळखले जाते? बघा पर्याय काय आहे, पर्याय DAP, urea, SSP आणि MOP. तर यापैकी कोणत्या खताला सेंद्रिय खत म्हणून ओळखलं जातं? तर पर्याय नंबर आहे बी, पर्याय नंबर 2 युरिया या खताला सेंद्रिय खत म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2023च्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात घोषणा केली डॅश डॅश लखपती दिदी. कोणती घोषणा केली? डॅश डॅश लखपती दिदी निर्माण करण्याच्या उद्देशाने महिला स्वयंसहायता गटासोबत सरकार काम करत आहे. 2023च्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात घोषणा केलेली आहे. तर किती महिला लखपती दिदी निर्माण करण्याच्या उद्देशाने, म्हणजे त्याचे आकडे तुम्हाला दिलेली आहे. डॅश लखपती दिदी म्हणजे किती, 0.5 कोटी, 1 कोटी, 3 कोटी का 2 कोटी, म्हणजे किती कोटी लखपती दिदी निर्माण करण्याच्या उद्देशाने महिला स्वयंसहायता गटासोबत सरकार काम करणार आहे. तर त्याचं योग्य उत्तर काय येईल? कमेंटमध्ये नक्की उत्तर पाठवत चला. महत्त्वाचे प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर डी, 4 नंबरचा पर्याय आहे, 2 कोटी. 2 कोटी लखपती दिदी निर्माण करण्याच्या उद्देशाने महिला स्वयंसहायता गटासोबत सरकार काम करणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. आंब्याचा कोणता रोग एका काळ्या डागापासून सुरू होतो जो एकवटून संपूर्ण फळ झाकतो? आंब्याचा कोणता रोग आहे की एका काळ्या डागापासून सुरू होतो आणि तो एकवटून संपूर्ण फळ झाकतो? बघा, 4 पर्याय तुमच्या समोर आहे. ॲथ्रेकनोज आहे, त्यानंतर पावडर बुरशी आहे, आंब्याची विकृती आहे, काजळीचा साचा आहे. तर यापैकी कोणता रोग आहे की जो काय करतो, आंब्यावर एक डाग येतो आणि त्याच्यानंतर पूर्ण फळ तो डाग झाकून टाकतो? तर त्याचं उत्तर काय येईल? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर ए, ॲथ्रॅकनोज. ॲथ्रॅकनोज हा जो रोग आहे तो काय होतो, एका डागापासून सुरू होतो आणि नंतर संपूर्ण फळ झाकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणती संस्था कृषी विपणनमध्ये सर्वोच्च स्थानी आहे? 4 संस्था तुम्हाला दिलेल्या आहे आणि त्यापैकी कृषी विपणनमध्ये कोणती संस्था सर्वोच्च स्थानी आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. बघा, 8 नंबरचा प्रश्न आहे, 4 पर्याय तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. परीक्षाभिमुख प्रश्न आहे ते. IBPS पद्धतीनुसार खालीलपैकी कोणती संस्था कृषी विपणनमध्ये सर्वोच्च स्थानी आहे? बघा, APMC, त्यानंतर नाबार्ड, त्यानंतर नाफेड. बघा कोणती आहे चारपैकी, तर त्याचं योग्य उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो नाफेड. नाफेड ही जी संस्था आहे, खालीलपैकी कोणती संस्था, ती नाफेड ही संस्था कृषी विपणनमध्ये सर्वोच्च स्थानी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. डॅशमध्ये प्रमाणित संस्थेची मान्यता, सेंद्रिय उत्पादनासाठी मानके, जाहिरात, सेंद्रिय शेती, विपणन इत्यादी समाविष्ट आहे. कोणती संस्था आहे, कशामध्ये प्रमाणित संस्थेची मान्यता? बघा काय दिलेले पर्याय पहा. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न दिल्यानंतर प्रश्नही नीट वाचायचा, त्याचे पर्यायसुद्धा नीट वाचायचे, म्हणजे तुम्हाला त्याचा अर्थ कळेल. डॅशमध्ये प्रमाणित संस्थेची मान्यता, सेंद्रिय उत्पादनासाठी मानके, जाहिरात, सेंद्रिय शेती, विपणन इत्यादी समाविष्ट आहे. कशामध्ये आहे? कृषी आणि प्रक्रिया केलेले अन्न उत्पादने निर्यात विकास प्राधिकरण, त्याला APEDA असं म्हणतो आपण. त्यानंतर भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण FSSAI. त्यानंतर प्रमाणन संस्थासाठी राष्ट्रीय मान्यता मंडळ, त्याच्यानंतर NABCB म्हणतो त्याला, त्यानंतर भारतीय अन्न महामंडळ FCI. तर या चारपैकी काय उत्तर येईल? त्याचं उत्तर आहे नंबर 1, कृषी आणि प्रक्रिया केलेले अन्न उत्पादने निर्यात विकास प्राधिकरण. यामध्ये प्रमाणित संस्थेची मान्यता, सेंद्रिय उत्पादनासाठी मानके, जाहिराती त्यांची शेती विपणन समाविष्ट केलेले असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण. खालीलपैकी कोण मनरेगा अंतर्गत ऑडिट समितीची निवड करते? कोण करतं? चार पर्याय तुमच्यासमोर आहे. ग्रामसभा, जिल्हा दंडाधिकारी, राज्य प्रशासन आणि पंचायत. या चार पर्यायापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. प्रश्न काय केलेला आहे? खालीलपैकी कोण मनरेगा अंतर्गत ऑडिट समितीची निवड करते? कोण करते? तर बघा पर्याय नंबर 1 ग्रामसभा. ग्रामसभा ही काय करते? निवड करते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली? प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आलेली? बघा तुम्हाला सालं दिलेले 2000, 2014, 1998, 2005. मग कोणत्या वर्षामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची सुरुवात केलेली आहे? तर त्याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर 1 2000मध्ये. 2000 या वर्षामध्ये काय केलेलं आहे? प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची सुरुवात केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण, त्याला काय म्हणतो आपण? FSSAI. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण कोणत्या मंत्रालयाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली आहे? जे अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण हे जे कोणत्या मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली येतं बघा. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, शिक्षण मंत्रालय, कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतं हे? तर याचं योग्य उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो पर्याय नंबर सी, काय? आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जमिनीतील पाण्याचे प्रमाण जे गुरुत्वाकर्षणाच्या प्रभावाखाली खालच्या दिशेने झिरपतं आणि जमिनीपर्यंत पोहोचतं आणि पिकास उपलब्ध होत नाही, याला काय म्हणतात? डॅश असे म्हणतात. म्हणजे याला काय म्हणतात? काय प्रश्न आहे? जमिनीतील पाण्याचे प्रमाण जे गुरुत्वाकर्षणाच्या प्रभावाखाली खालच्या दिशेने झिरपतं आणि जमिनीपर्यंत पोहोचते आणि पिकास उपलब्ध होत नाही, याला काय म्हटलं जातं? बघा चार पर्याय तुमच्या समोर ठेवलेले, उत्तर तुम्हाला काढायचं आहे. काय म्हटलं जाईल मग? कोशिका पाणी म्हटलं जाईल का गुरुत्वीय पाणी म्हटलं जाईल का फील्ड क्षमता म्हटलं जाईल का कायमचा मरणोकत बिंदू, काय म्हटलं जाईल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, डी नंबरचं उत्तर आहे कायमचा मरणोकत बिंदू. जमिनीतील पाण्याचे प्रमाण जे गुरुत्वाकर्षणाच्या प्रभावाखाली खालच्या दिशेने झिरपते आणि जमिनीपर्यंत पोहोचते आणि पिकास उपलब्ध होत नाही, याला काय म्हणतात? कायमचा मरणोक्त बिंदू. पुढचा प्रश्न आपण बघूया.
विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचे. बघा काय आहे, किसान क्रेडिट कार्ड योजनेच्या अल्पमुदतीच्या कर्जाचा व्याजदर किती आहे? किसान क्रेडिट कार्ड जी योजना आहे त्याच्या अल्पमुदतीच्या कर्जाचा व्याजदर किती आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहे बघा, 7%, 4%, 9% की 11%. किती टक्के किसान क्रेडिट कार्ड योजनेच्या अल्पमुदतीच्या कर्जाचा व्याजदर? तर उत्तर आहे पर्याय नंबर ए, 7%. किसान क्रेडिट कार्ड योजनेच्या कर्जाचा व्याजदर किती अल्पमुदतीच्या? 7%, 7%. पुढचा प्रश्न बघा, उताराच्या जमिनीत पावसाचे पाणी वाहून जाण्यापासून रोखण्यासाठी खालीलपैकी कोणते मृदा संवर्धन तंत्र वापरले जाते? ज्या जमिनीला उतार आहे आणि त्या जमिनीमधून पावसाचे पाणी वाहून जाण्यापासून रोखण्यासाठी खालीलपैकी कोणते मृदा संवर्धन तंत्र वापरले जाते? चार तंत्र तुम्हाला दिलेले, त्यापैकी योग्य उत्तर काय येईल त्याचं बघा. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, काय आहे? ट्रेकिंग. हे जे तंत्र आहे ट्रेकिंग, त्याला सॉईल ट्रेकिंग असं सुद्धा म्हटलं जातं, हे वापरलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या राज्याचे केवळ प्रधानमंत्री मातृवंदन योजना टप्पा 2 जाहीर केला आहे? कोणत्या राज्याने केवळ प्रधानमंत्री मातृवंदन ही जी योजना आहे हिचा टप्पा 2 जाहीर केलेला आहे? बघा चार पर्याय तुमच्या समोर आहे, महाराष्ट्र आहे, उत्तर प्रदेश आहे, मध्य प्रदेश आहे, बिहार आहे. असं कोणतं राज्य आहे की ज्याने केवळ त्या एकाच राज्याने कोणती योजना, प्रधानमंत्री मातृवंदन योजना, तिचा दुसरा टप्पा जाहीर केला? त्याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो महाराष्ट्र, पर्याय नंबर 1 महाराष्ट्र राज्य आहे की त्यांनी प्रधानमंत्री मातृवंदन योजना टप्पा 2 जाहीर केलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बचत गटाबाबत खालीलपैकी कोणते खोटे आहे? बचत गट जे आहे त्याच्याबाबत खरं काय आणि खोटं काय हे तुम्हाला विचारलेलं आहे, परंतु त्यापैकी फक्त आपल्याला काय विचारलेलं आहे, खालीलपैकी कोणते खोटे आहे, म्हणजे खरं आपल्याला कळून जाईल. बघा काय पर्याय, गरीब व्यक्तीसाठी लहान आणि अनौपचारिक सहवास. त्यानंतर दुसरा पर्याय, त्यांच्या स्वतःच्या संसाधनाची जमवाजमव करून ग्रामीण पतपुरवठा करा. त्यानंतर काय आहे बघा, 1982मध्ये सादर केले. आणि त्यानंतर काय, ग्रामीण भागातील गरिबांना औपचारिक क्रेडिट सिस्टीममध्ये प्रवेश सुधारणे. मग योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 3, सी नंबरचं उत्तर 1982मध्ये सादर केले. म्हणजे काय आहे, हे खोटं आहे. बचत गटाबाबत खालीलपैकी कोणतं खोटं आहे? तर 1982मध्ये सादर केले हे खोटं आहे. म्हणजे खरं काय मग बचत गटाबाबत गरीब व्यक्तींसाठी लहान आणि अनौपचारिक सहवास, त्यानंतर त्यांच्या स्वतःच्या संसाधनाची जमाजमव करून ग्रामीण पतपुरवठा करा आणि त्यानंतर ग्रामीण भागातील गरिबांना औपचारिक क्रेडिट सिस्टीममध्ये प्रवेश सुधारा, हे योग्य आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियानाद्वारे कोणते मोबाईल ॲप महिला स्वयंसहायता गटांनी बनवलेल्या उत्पादनांच्या विपणनासाठी प्रभावी व्यासपीठ म्हणून सुरू केले आहे? कोणतं ॲप आहे की जे दीनदयाल अंत्योदय योजना मोबाईल ॲप येते महिला स्वयंसहायता गटांनी बनवलेल्या उत्पादनाच्या विपणनासाठी प्रभावी व्यासपीठ म्हणून सुरू केलेले? बघा, चार प्रकारचे ॲप तुम्हाला दिलेले आणि त्यापैकी तुम्हाला काय करायचं आहे? योग्य उत्तर ओळखायचं आहे. ए, बी, सी, डी असे चार पर्याय तुम्हाला दिलेले, त्यापैकी योग्य उत्तर काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, ई सारास. हे जे ॲप आहे ESARAAS, हे काय केलेलं आहे? हे महिला स्वयंसहायता गटांनी बनवलेल्या उत्पादनांच्या विपणनासाठी प्रभावी व्यासपीठ म्हणून सुरू केलेलं आहे, ESARAS. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुगा रेशीम भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? जी मुगा रेशीम आहे ही भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, 19 नंबरचा प्रश्न आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवायचे. व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचे, कारण लाईकमुळं काय होतं, चांगल्या प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत चालतं. बघा, मुगा रेशीम भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर उत्तर काय येईल त्याचं? पर्याय नंबर डी, आसाम. मुगा रेशीम ही भारतातील आसाम राज्याशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅश शेळीच्या जातीमध्ये मोहेर नावाचे मऊ केस असतात. कोणत्या शेळीच्या जातीमध्ये मोहेर नावाचे मऊ केस असतात? बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेला आहे. अंगोरा आहे, मरिनो आहे, बावरी आहे आणि पश्मिना आहे. तर कोणत्या शेळीचे मऊ केस असतात असं त्याने आपल्याला विचारलेलं आहे आणि त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर ए, अंगोरा. अंगोरा या शेळीच्या जातीमध्ये मोहेर नावाचे मऊ केस असतात. लक्षात असू द्या, महत्त्वाचे प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कृषी क्लिनिक आणि कृषी व्यवसाय केंद्र योजनेअंतर्गत वैयक्तिक प्रकल्पासाठी एकूण मदत किती मिळेल? त्याला आपण ACBC असं म्हणतो. कृषी क्लिनिक आणि कृषी व्यवसाय केंद्र योजनेअंतर्गत वैयक्तिक प्रकल्पासाठी एकूण मदत किती आहे? बघा, 10 लाख, 5 लाख, 8 लाख, 20 लाख, किती मदत येईल कृषी क्लिनिक आणि कृषी व्यवसाय केंद्र योजनेअंतर्गत वैयक्तिक प्रकल्पासाठी? तर तिची मदत मिळते बघा 20 लाखापर्यंत. पर्याय नंबर डी हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. Our कॉमन फ्युचर नावाचा अहवाल 1987मध्ये सादर केला होता. काय? आवर कॉमन फ्युचर नावाचा अहवाल 1987मध्ये सादर केला होता. चार पर्याय पहा काय? अन्न आणि कृषी संस्था, ब्रुंडलँड कमिशन, हवामान बदलावर आंतरसरकारी पॅनल आणि वरीलपैकी एकापेक्षा जास्त. काय येईल त्याचं? 1987मध्ये सादर केलेला अहवाल या नावाचा आवर कमिशन अहवालचा आवर कॉमन फ्युचर या प्रकारचा अहवाल हा 1987मध्ये सादर केला होता. तर त्याचं काय आहे उत्तर? हवामान बदलावर आंतर सरकारी पॅनल, पर्याय नंबर सी हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पर्यावरण संरक्षण अधिनियमाच्या तरतुदीचा भंग केल्यास पुढीलपैकी कोणती शिक्षा होय किंवा कोणती शिक्षा आहे? पर्यावरण संरक्षण अधिनियमाच्या तरतुदीचा भंग केल्यास कोणती शिक्षा आहे? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर. 1 वर्षापर्यंत कैद, 2 वर्षापर्यंत कैद, 5 वर्षापर्यंत कैद आणि 10 वर्षापर्यंत कैद. तर पर्यावरण संरक्षण अधिनियमाच्या तरतुदीचा भंग जर केला तर कोणती शिक्षा होऊ शकते? 10 वर्षापर्यंत कैद ही शिक्षा होऊ शकते. उत्तर आहे पर्याय नंबर डी. पुढचा प्रश्न आपण बघूया. लहानपणापासून ते शस्त्रांच्या सोबत खेळत असत, त्यामुळे त्यांना शस्त्र हाताळताना भीती वाटत नसे. कमी कालावधीत ते शस्त्र वापरण्यास पारंगत झाले. ते अतिवेगाने डोंगर चढत आणि घोड्यावर बसून डोंगर चढत. त्यांचे वडील त्यांना पुरंदराचा किल्ला पाहायला नेत असे. असे ते कोण होते? एका व्यक्तीबद्दल त्यांनी काय केलेले आहे? वर्णन केलेले आहे आणि ती व्यक्ती आपल्याला ओळखायची. बघा काय वर्णन केलेलं आहे. लहानपणापासूनच ते शस्त्राच्या सोबत खेळत होते, त्यामुळे त्यांना शस्त्र हाताळताना भीती वाटत नव्हती. कमी कालावधीत ते शस्त्र वापरण्यात पारंगत झाले. तसेच ते अतिवेगाने डोंगर चढत होते आणि अतिवेगाने घोड्यावर बसून डोंगर चढत होते. त्यांचे वडील त्यांना काय करत होते? पुरंदराचा किल्ला पाहायला नेत होते. मग असे व्यक्तिमत्व कोण होतं? बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले. काय नाव आहे? राघोजी साळवे, लहूजी साळवे, शिवाजी साळवे आणि रानोजी साळवे. यापैकी जे वर्णन केले ते व्यक्ती कोण आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, लहूजी साळवे. लहूजी साळवे यांच्या बाबतीत हे वर्णन केलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. ज्या प्रदेशात शेतकरी फक्त भाजीपाला क्षेत्रात माहीर आहेत अशा प्रकारची शेती म्हणून ओळखली जाते. ज्या प्रदेशामध्ये शेतकरी काय करतात? फक्त भाजीपाल्याची शेती करतात, भाजीपाला क्षेत्रात माहीर आहेत, अशा प्रकारच्या शेतीला काय म्हणून ओळखले जाते? बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले. काय आहे? सहकारी शेती, मिश्र शेती, ट्रक शेती आणि ओलेरिकल्चर. मग काय म्हणून ओळखलं जाईल? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय नंबर सी, ट्रक शेती म्हणून ओळखलं जातं त्याला. कोणती? ट्रक शेती म्हणून. पुढचा प्रश्न आपण बघूया.
भांडवल बाजार हे डॅश डॅश बाजार आहे. भांडवल बाजार हे डॅश डॅश बाजार आहे. बघा काय कोणतं बाजार आहे भांडवल बाजार आहे? अल्पकालीन बाजार, त्यानंतर खेळते भांडवल बाजार, त्यानंतर प्राथमिक बाजार आणि त्यानंतर दीर्घकालीन बाजार. भांडवल बाजार हे कोणतं आहे? डॅश डॅश बाजार आहे भांडवल बाजार. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय करा तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये द्या, कारण तुम्ही कमेंटमध्ये उत्तर दिल्याशिवाय मला कळणार नाही की तुम्हाला कितपत उत्तर देता येते आणि या व्हिडिओमधून तुम्हाला किती प्रश्नाचे उत्तर बरोबर देता येते ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. मग काय बघा, भांडवल बाजार आहे डॅश डॅश बाजार आहे. कोणता बाजार आहे बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले. हा आपत्कालीन बाजार आहे, खेळते भांडवल आहे, प्राथमिक बाजार आहे आणि दीर्घकालीन बाजार आहे. तर याचं उत्तर काय करा तुम्ही मला कमेंटमध्ये द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. उबवलेल्या पिल्लांना किती काळ अन्न दिले जात नाही? जे कोंबडीचं पिल्लू आहे आणि ते अंड्यामधून बाहेर आलं, त्याला उबवलं, अंड्याला उबवलं म्हणजे उबवलेल्या पिल्लांना किती काळ अन्न दिले जात नाही? बघा पर्याय काय आहे, 9 तास, 24 तास, 48 तास, 12 तास. योग्य उत्तर काय येईल त्याचं? त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय नंबर बी, 24 तास. उबवलेल्या पिल्लांना किती काळ अन्न दिले जात नाही? 24 तास अन्न दिलं जात नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, किनाऱ्यावर सुनामीचा शोध घेण्यासाठी किनारपट्टीवरील भरतीमापक डॅश डॅश किलोमीटरवर असतं. किनाऱ्यावर सुनामीचा शोध घेण्यासाठी किनारपट्टीवरील भरतीमापक किती किलोमीटर अंतरावर असतं? बघा चार पर्याय तुमच्यासमोर, 100 किलोमीटर, 75 किलोमीटर, 50 किलोमीटर आणि 25 किलोमीटर. तर भरतीमापक हे किनारपट्टीपासून सुनामीचा शोध घेण्यासाठी किती किलोमीटर अंतरावर असेल? तर उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर सी, किती किलोमीटर? 50 किलोमीटर अंतरावर असेल. पुढचा प्रश्न आपण बघूया. घनकचरा व्यवस्थापनामध्ये 3R मंत्राचा वापर करतात, त्यामध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टी समाविष्ट नाहीत? घनकचरा व्यवस्थापनामध्ये काय 3R मंत्राचा वापर करतात, त्यामध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टी समाविष्ट नाहीत? बघा चार पर्याय तुमच्या समोर आहे. मग कोणती गोष्ट समाविष्ट नाही त्याच्यामध्ये? तर त्याच्यामध्ये बघा रिजनरेट ही गोष्ट समाविष्ट नाही. बाकीच्या जे वरल्या तीन आहे, रिड्यूस, रियूज, रिसायकल ह्या गोष्टी त्याच्यामध्ये काय आहे, समाविष्ट आहे. परंतु पर्याय नंबर 4 डी रिजनरेट ही गोष्ट त्यामध्ये समाविष्ट नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया.
तरी विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघण्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ नक्की शेअर करत चालायचे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. या व्हिडिओमधून किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता आले ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.